तर नमस्कार, मी केरन सहकारी समाधान बिल्लारे. तर आज आपण केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडचं जे बॉस हे टेक्नॉलॉजी आहे याची माहिती पाहणार आहोत. तर हे जे बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतात, हे बॉस काय काम करतं बुवा, तुम्ही आम्हाला देताय, तर ह्याचं कार्य बघा. तर आज आपण काय करतो, तीन भागावर काम चालतं आपल्या शेतीचं, जैविक, सेंद्रिय, रासायनिक ह्या तिन्हींची जोड घेऊन आपण शेती आज करतोय. रासायनिकमध्ये तुम्ही रासायनिक दुकानामधून N P K, nitrogen, phosphorus, potash, सूक्ष्मद्रव्य आसन, विद्राव्य खत असते बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा हे तुम्ही जे टाकताय. तसंच सेंद्रिय भागामध्ये शेणखत, कंपोस्ट खत, कोंबडी खत, नंतर ताक डॅमचा हे सेंद्रिय भागामध्ये येतं. आणि तिसरा जो भाग आहे आपला तो जैविक भाग. जैविक भागामध्ये सगळ्या बॅक्टेरिया, जीवाणू येतात. तर आज हे जे बॉस आहे बायो ऑर्गॅनिक सॉइल सोल्युशन, ह्याचा लॉंग फॉर्म आहे. तर आज मित्रांनो बघा, शेतीमध्ये आपण खतं भरपूर टाकतोय. तर आज बघा की शेतकऱ्याच्या खिशामध्ये शंभर गोणी खत आणून टाकायची क्षमता आहे, पण एकतरी शेत खताचा दाणा उचलून शेतकरी पिकामध्ये घुसू शकत नाही. त्यासाठी जैविक भागावरती आपल्याला काम करायला लागतं. तर आज हे बॉस आहे, तुम्ही जेवढे पण खतं, एन पी के, तुम्ही पण जेवढे पण सेंद्रिय भाग जमिनीमध्ये टाकलाय त्याचं विघटन करून, त्याचं डिकम्पोज करून त्याला वेगळ्या स्वरूपात क बदलून ते त्या झाडाला द्यायचं काम हे आपलं केरनचं बॉस करतं. तर ह्याच्यामध्ये बघा की आज कोणचीच गोष्ट आपण डायरेक्ट आता तत्व आहेत, आपण हे काय जे खत खतं जे आहेत खतं ते तत्व खातोय आपण, मग डायरेक्ट दहा सव्वीस खातो का नाही, तर मग त्याला प्रक्रिया असते. आज बघू शकता, आज खाण्याचं उदाहरण जर घेतलं आपण तर गव्हाचं उदाहरण घेऊ. गव्हाचं उदाहरण, गहू आपले खाण्यासाठी असतात, तर ह्याला प्रक्रिया आहे, त्याचं दळण, लाटणं, भाजणं आणि नंतर खाणं. तसंच जमिनीमध्ये ज्यावेळेस खत टाकतो त्यावेळेस आपण डायरेक्ट ते खत खत खात नाही, तर ते जमिनीमध्ये जातं, त्याचं वेगळ्या स्वरूपात वेग वेगळ्या स्वरूपात त्याचं बदलतं, त्याचं विघटन होतं. नंतर मग ते काय करतं, जीवाणू त्याच्यामध्ये मुळात ते तत्व मुळात मुळातून खोडात, खोडातून फांद्यात, नंतर फुलात आणि नंतर फळात आणि नंतर आपण ते न्यूट्रिशन खाऊ शकतो. मग बघा की जमिनीची व्याख्या काय की तत्वांना रूपांतरित करण्याची प्रक्रिया म्हणजे शेती. म्हणजे तत्व आपण जमिनीवर आणून टाकले, त्याचं विघटन जीवाणू त्याला बदल करून ते पिकामध्ये फळामध्ये आलं आणि तेच आपण खाल्लं. मग हे जमिनीमध्ये टाकल्यानंतर ह्याचा एकरी एक दीड ते दोन लिटर डोस आहे. तर ह्या डोसमध्ये चांगल्या लेवलला आपल्याला बेनिफिट मिळतो. जे जमी जीवाणूंच्या माध्यमातून होणारे जे काम आहे ते सगळ्या गोष्टी मिळतात. त्याचा एक सतरा मिनिटाचा व्हिडिओ क्लिप आहे, जमिनीमध्ये कार्य कसं चालतं हे पण आम्ही टाकणार आहे. तर ह्याचा तुम्ही शंभर टक्के वापर करा, वापर करून तुम्ही रिझल्ट घ्या, अनुभव घ्या, चांगल्या लेवलला तुम्हाला अनुभव मिळतील. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.